नमस्कार मित्रांनो, तुमच्यासोबतही असं होतंय का? तुम्ही चाटवरती तिच्याशी बोलताय पण समोर आलं की तुमची हिंमतच होत नाही, असं तुम्हाला वाटतंय का? तर चला तर मग उत्तर हो असेल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. मित्रा, गरजेचं नाही की बोललं पाहिजे आणि ती जर बोलली काय रे बोल ना, तेव्हा मग एकच डायलॉग मारायचा, मला ऐकायला आवडतं, तू खूप छान बोलतेस, तू तुझा आवाज खूप छान आहे, तू तीही खुश आणि असेही तुमचं बोलण्याचं काम वाचलं. दुसरं म्हणजे हिमतीचा तर प्रश्नच नाही. जेव्हा आपली प्रिय व्यक्ती आपल्यासमोर असते, नव्याने प्रेमाला सुरुवात झालेली असते, तर आपण ब्लँक होतो. काय बोलावं काहीच जमत नाही, काही सुचतच नाही, त त म म होतं. खरं तर खूप बोलायचं असतं मनात, पण ते असं ओठांवर येत नाही. आणि यावरच सोल्युशन म्हणजे थोडा वेळ द्यावा लागतो. म्हणजेच तुम्ही जसजसं वेळ घालवता तसतसं तुम्ही बोलायला लागता. तर प्रॉब्लेम असा काही नाही. छान ऐकायचं, छान माहिती घ्यायची. माहिती आहे का, मुलींना ऐकणारीच मुलं आवडतात. मुलींना अशी मुलं जास्त आवडतात जी त्यांचं ऐकून घेतात. त्यामुळे प्रॉब्लेम काही नाही, जास्त टेन्शन घेऊ नका. ही फक्त प्रेमातली जराशी लाज आणि नर्वसनेस आहे एवढं. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही विनंती करते.